दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
सविनय जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अमोल अशोक देवळेकर, उपशहर प्रमुख, शिवसेना पुणे शहर. मित्र हो, आपण होप मेडिकेअर फाउंडेशनच्या माध्यमातून पुण्यातल्या या पूर्व भागामध्ये गेली पंचवीस वर्ष अहोरात्र कार्यरत आहोत आणि या सगळ्या सामाजिक उपक्रमाचा एक भाग म्हणून दरवर्षी आपण मोठ्या प्रमाणामध्ये दिवाळी स्नेह मेळावा आयोजित करत असतो. यावर्षीसुद्धा सर्वधर्मीय स्नेह मेळावा या दिवाळीच्या निमित्ताने उद्या म्हणजेच रविवारी नऊ तारखेला Hope Hospital, New Nanapeth, A D Camp, Pune येथे आयोजित करण्यात आला आहे. तुमच्या सगळ्यांसाठी हे आग्रहाचं आमंत्रण आहे. तुम्ही सर्वांनी तिथे यायचं आहे, दिवाळीच्या फराळाचा आनंद घ्यायचा आहे आणि त्यासोबतच कुणाल राक्षे यांचा सदाबहार हिंदी गीतांचा कार्यक्रमसुद्धा तिथे होणार आहे. आपण सारेच लोक सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करतो आणि एकामेकांच्या खांद्याला खांदा लावून सामाजिक आणि राजकीय उपक्रमांमध्ये भाग घेत असतानाच आपण वेळोवेळी एकामेकांना भेटणे, स्नेह एका दुका दुसऱ्यांमध्ये वाटणे हे गरजेचे असते. त्यामुळे ह्या भागातील आणि पुणे शहरातील सर्व तमाम नागरिकांना माझी आग्रहाची विनंती आहे की तुम्ही ह्या स्नेह मेळाव्याला आवर्जून हजर राहा आणि स्नेह एकामेकांना वाटूयात आणि महाराष्ट्राला प्रगतीच्या दिशेला नेऊयात. यासोबतच माझ्यासोबत आहेत पुणे शहर प्रमुख शिवसेनेचे संजय मोरेजी. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी पुढच्या कार्यक्रमाचे दिशानिर्देश तुम्हाला करावेत. संजय मोरे.
नमस्कार. शिवसेनेचे उपशहर प्रमुख डॉक्टर अमोलजी देवळेकर यांनी दिवाळी फराळाच्या माध्यमातून सर्व धर्मियांचा स्नेह मेळावा आयोजित केला आहे. हा मेळावा होतोच आहे, दिवाळी फराळाचा कार्यक्रम होतो आहे, सर्वजण स्नेहभेटीसाठी येणारच आहेत. त्या अनुषंगानं आमच्या शिवसेनेच्या फायरब्रँड उपनेत्या सन्माननीय सुषमाताई अंधारे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांचा वाढदिवस उद्या याच ठिकाणी, ज्या ठिकाणी आमचा दिवाळी फराळाचा स्नेहमेळाव्याचा जो कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आम्ही त्यांचा तो सगळ्यांच्या साक्षीनं साजरा करणार आहोत. सर्वच जण आमचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, स्थानिक नागरिक असतील, पुणे शहरातले नागरिक असतील, जे दिवाळी फराळासाठी येणार आहेत ते त्यांना सुषमाताई अंधारे यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यांचं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी लाभणार आहे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण सज्ज आहोत. कार्यक्रम अतिशय चांगला आणि नीटनेटका होईल, त्यासाठी आपल्या सर्वांची उपस्थिती आम्हाला प्रार्थनीय आहे. सर्वांनी उपस्थित राहावं अशी आपणास मी विनंती करतो.
जय.